इकडे पण एक काटेरी आहे.
माशांसाठी खळखळ जावचा लागता मित्रांनो, बघू शकतास तुम्ही.
चल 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 चल, काटेरी झाड आहे ते.
एक लक्षात घ्या. थांब थांब, काय दाखवतोय बाबा. काटेरी झाड नाही, त्याच्यावर एक सुंदर असा पक्षी बसलेला आहे, किडा बसलेला आहे.
चला ये, मला लाईटी खाली दाखवतोय. चला घरातली किती येतात ते रात्री बघा.
तिथेही थांब, ब्लॉगची वाट लावू नको. त्यांना वाटलं पाहिजे भेंडी कधी वेगळा बघत आलं.
बेअर ग्रिल्सचे भाचे येईल म्हणतील कोकणातून
बेअर ग्रिल्स.
लोक, मग कमेंट देतील बेअर ग्रिल्स नाही बेकरी आहे ते.
तू दुसरीकडे आहे ना ओंकार, तिकडे बघ ना, लेफ्ट बघ.
बेकार या साईडला पाणी बघत नाही,
हम्म अजिबात काय दिसत नाही.
क्लिअर असतं, असं क्लिअर असतं इथे पावसाळ्यात.
किंवा एक पुडकी आहे, काढायची का मध्ये लवकर?
तो आपण मगाशी आलो तेव्हा तरी जरा बरं झालेलं.
जोडी आहे ओंकार. ए जोडी होती बघ.
अरे मोठी आहे, मोठी आहे.
या मोठी आहे ऋषी, घे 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 घे, तुझं जोडी आहे, घे एक साथ घे.
आणखी नाही काय, दोन होते, तीन आहेत,
नाही दोन आहे,
दोन आहेत, दोन.
तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत.
तिसरा मरू दे, तो मरू दे.
दे एकाच एकाच काढतो चल.
तो छोटा आलाय.
हे प्रणय दादा,
तिथे ह्याच्यावर काटे असतात रे, दिसले का तुला?
हम्म, दिसलंय.
तीन आहेत वैभव,
हम्म, दोघं बाजू बाजूलाच आहे.
आणि एक मध्ये सेंटर उभा. थांब जरा लांब नको जरा, बॅटरी धर फक्त आणि जाळी दे.
हा हा जाळी दे. मिरची जर फोकस नाही होत
पहिले इथे मार,
Oh my god, welcome to my blog.
तिच्या खिशात आहे. आणि तू ब्लॉकसाठी दे इथे दे. हे जास्त स्ट्रेच नाही होत, लांब नाही होत, काठीसारखं कर, लांब कर.
काय होतं नाही काय,
पहिले इथे मार, खाली मार, नाही दसेल इकडे काहीतरी तुला.
मारू का लाईट?
नाही इथे इथे मार, मार तिकडे,
मला वाटतं अजून मोठं घेतलं पाहिजे मला.
मार तिकडे. कुठे आहे ते? हाय हाय हाय, एक आहे, एक तर आहे.
हा आता तिथे फोकस तिथे नको मारू, दाखव. डायरेक्ट मारला पळणार तो.
ए यार शिट, उपायला होतात. बाकी तीन कुठे आहेत?
ते बघ, ते बघ, समोर मोठं दिसलं.
ते माहित नाही, पण एक घेतो पहिला. पळाले हे, पळेल पळेल, घे घे जरा लवकर जवळ कर. आणि वर
रात्रीचा फर्स्ट एन्काउंटर.
बोनी आहे म्हणून सोडली नाही ती.
बोनी बोनी
चल.
बोनी आता जाणार आहे गोणीत.
अरे अरे चांगलंच आहे.
अरे छोटा आहे.
कसं आहे
मग ठीक आहे.
एक पीस पडेल त्याचा.
ठीक आहे, ओके.
हा तोच आहे ना, पण आपण जो तो बघितलेला तोच आहे.
येस येस, तोच तोच आहे. असे अजून खूप.
मार इकडे ना, इकडे पुन्हा पाण्यात धरशील. तर बॅटरी मार पुढे मार जरा. तर मारून येऊ का पुन्हा पाच आत?
हा मारून ये जा. असणार.
दोन तर आहे तेवढे दिसले तर आहेत कारण हेटो ना. काळिंग पण दिसतायत रे.
टाकणार कोण पिशवीत? मी पिशवी धरतो.
हो जा.
पुढची कुठे नव्हता त्यासाठी.
हा बा, हा तो समजलं
हम्म.
आपला अंदाजा बघितला काय बरोबर दिसत नव्हता मला.
कोण कोण होते, पण आता एकच दिसतोय बघ.
आपण पाहू शकता की कशा प्रकारे माशाला डिटेक्ट केलं जातं.
समजलं का? दोन आहेत का बघ, म्हणजे तिकडे दोन होते पण आता एकच दिसतोय.
हा दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
दोन आहेत का? पण कसं घेणार? एका साईडने लावणार तर बरोबर उभे आहेत ते. लवकर टाक, लवकर कर, लवकर कर.
एकदम सुंदर पद्धतीने काठी बाजूला केलेली आहे.
या वाटतं एक काठीवर पडलं वाटतं तो.
नाही,
हा ना?
नाही नाही पडलं बरोबर.
गेला आहे, आतमध्येच आहे.
नाही ना, आताच आहे, आताच आहे, आताच आहे. घे घे घे, बरोबर. दोन्ही आहे, दोन्ही आहे. लवकर ऋषी, त्या साईडला नको जाऊ, त्या साईडला मासे. ठीक ठीक ठीक, बाजू ठीक ठीक.
हम्म.
ये थांब, तिकडे गढूळ पाणी झालं तिकडे घे.
मी तर भिजलो मी.
तिथे भिजणारच होता.
छाती कशी भिजली पाण्यात?
आपण पाहू शकता दोन काळुंदर,
सेम साईजचे का तिकडे तिथं दोन आड होती.
मोठ चांगली साईज आहे.
चल पुन्हा ये.
एक फोडचा पडेल मोठीवाली.
ठीक आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला दिसला तर मला तर काही दिसत नाहीये.
हा बघा, या एका माशासाठी, हे बघा, या एका माशासाठी
या एका माशासाठी हा एवढा घाट
एवढी दिसताय. फोकस करताय कॅमेरामॅन ओमकार.
दिसतंय तुम्हाला. हम्म माझं करिअर बर्बाद केलेलं आहे या एका वाक्याने. लक्षात घ्या मित्रांनो.
हे बघा, धरलेला आहे, जाळी झालेला आहे मासा.
गावलो रे गावलो.
ठीक आहे, वर वर फेक.
गाईस
घे, मी मारू दोन्ही बॅटर.
गाईज,
मला एक माझ्या अंगाने लागेल. गाईस मी इकडनं जातोय.
इथे काटे असल्यामुळे
तुला स्पॉट केलंय रे. हे हे जोडीतच असतात का?
हो हो हो, बोललो ना मग अशी तुला.
अरे ब्रीडिंग सीझन आहे ना, श्रावण आहे ना, तर मग ते पिल्ल सांभाळतात.
श्रावण आहे ना, त्यांना लक्षात नाही आलाय श्रावण.
त्यांच्या खाली पिल्ल असणार.
हे
ते
रुची पण ये बाबा मोठा
हो इथे
बोललो ना ए ऋषिकेश, त्याला सोडलंच तरी हरकत नाही.
मोठा ऋषिकेश तिथे खाली आहे.
ए ऋषिकेश, मित्रांनो लक्षात घ्या, आपण ह्याच काठीखाली थोड्या पूर्वी
ऋषिकेश मला वाटतं त्याच्या खाली बीळ आहे आणि ते बिळात जात आहेत. तुला का मासा भेटलाय?
इकडे आलाय.
तो जाऊ दे. हा बघ तोच आहे तो. हा बघ, हा बघ तयारीत आहे फुल.
आबा पकड.
पाठी मोठा आहे का मला लक्षात कर, रमलाय.
हा रमू दे त्याला, ह्याला आधी काढ बाहेर.
मग दुसरा पण आतमध्येच असणार की
हा मित्रांनो तो तो बघा एका काठीच्या खालीच दिसतोय आपल्याला.
पळवणार.
लाईट कसा का का
अरे बंद होते माझी लाईट.
तुम्हाला खास कळण्यासाठी आपण या सगळ्या टेक्नॉलॉजी वापरत आहे.
इस्रायली टेक्नॉलॉजी. हिरची एक पानावरती पडलाय शेडा, ते पानावर पडलाय, तिकडच पळतोय तिकडच पळतोय.
इस्रायल. मित्रांनो लक्षात घ्या किती परिश्रम असतात या गोष्टीसाठी, साधी सुधी गोष्ट नाही. तव्यावर टाकली खाली, तुम्हाला मजा वाटते या गोष्टीची.
<laughs>
याच्यासाठी काय काय परिश्रम करावे लागतात.
भाईची कॉमेंट्री एक नंबर आहे.
टाक वर ते लवकर काढा रे गाड्यांनो. बाजू बाजू मी काढतो बाजू.
लवकर लवकर काढ. पाठी अजून एक आहे,
पटपट
पाठी अजून एक आहे.
ही पाय पड पड पडेल ना, पडेल पडेल.
नाही
भाई मासा गेला तर दोघांना डुबीन पाण्यात. लवकर रे,
इथे इथे.
ते पिशवी तिकडे नको ठेवू, पडले ना,
नाही पडणार ते.
पडले तर सगळे जातील. अरे ओंकार दे लवकर चल.
आईचा गो काठी आहे रे.
पाठी अजून एक आहे.
हम्म हिचं काय ते करा सांग.
अरे ओंकार काठी काढून इथे पाण्यात कुठे साफ कर.
बॅटरी मार, बॅटरी मार ओमकार तिथे तिथनं.
एक साथ दोन पकड बघ.
काठी आपली निदान साफ तरी पाहिजे होती. येस,
घुंगट उठा रहा हूँ.
आता ह्याला कॉपीराईट लागला ना म्हणजे झालं.
तुझी क्रॉपच करतो भाई.
दादा व्हिडिओ करतो टाकतो थोड्या वेळ.
यांच्या माझ्या लग्न नावाच्या आधीच पार्टी लागले ते, अजून मग विषय भेटेल त्यांना. दोन्ही आहेत, लांब फेक फेक इकडे.
जाळी उलटी टाकली,
मग गेले की आहेत.
मित्रांनो स्किल काय असते ते आता मी तुम्हाला दाखवतो.
जाळी उलटी टाकली.
कौशल्य, मराठीत बोलतात कौशल्य.
टाक फेक लवकर.
पडणार, खालून धरून ठेवलं मी.
गरज नाही तुम्ही मुंबईतल्यात, गरज नाही तुम्ही गावातल्यात, तुमच्याकडे कौशल्य असेल तर तुम्ही उलट्या जाळीत देखील काळुंदर पकडू शकता.
पडणार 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 पडणार, उलटी पालटी आहे एक.
आई
काय नाही पकड.
मित्रांनो मी त्याला मारलं नाही आहे, फक्त न जाण्यासाठी इथे थांबून ठेवलं. चिखल असल्यामुळे मला त्याच्या हात लावायची इच्छा नाही, पण ओमकार त्याच्यावर काम करेल.
आणखी नाही का? थांब नाही आणखी नाही का? पुरकी ती ती
बस ती बघितली आम्ही.
आपण तसा नियम, निसर्गाचा कोणताही नियम तोडलेला नाही. तसा श्रावण संपतात आपण सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे निसर्गाच्या नियमात आपण बाधा आणली नाही आहे. प्रकृतीसोबत आपण चाललोय.
हा इथे टाकतो ना. हा हे पकड.
बरोबर आहे. तरी त्याचा ऐकत घेऊन काठी मध्ये मोठी आहे.
काय
अरे ही बॅटरी बंद का होते इथं?
संपली charging. That's why it's pretty simple.
फुरफुर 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 अशा रीतीने मासा जाऊ शकतो पुन्हा त्याच्या गृही.
ठीक आहे.
आणि
बुट्ट्या घालून आलो पाहिजे तुमका बुट
हा देऊ देऊ माझी
ती अटक ना तिथे बोलू
जी. Sorry sorry sorry.
No problem.
अरे लय सटकते. हा आता नाही सटकणार. सगळी फडफडू दे की फुरफुरू दे. झाली. ही किती रुपयाची आहे? दोनशे रुपयाची आहे ती.
ये
मित्रांनो बघू शकता आपण प्रॉपर फोकस केलेला आहे काळुंद्राला. पॅन्ट भिजेल या कारणाने आपण तिथे जात नाही आहे.
चल.
आता हे आमच्या डाव्या
अच्छा.
ती बघ शेंगटीची आपली.
हाताचं मळत आहे.
हम्म.
शेंगटीला लक्षात घ्या मित्रांनो.
शेंगटीला तर आम्ही सोडून देतो शावी ब पक्की घाल त्या शेंगटी. चल वाईस पुढे जाऊया.